महाबोधी महाविहार आंदोलन संघर्ष समितीद्वारा भव्य रॅलीचे आयोजन. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात देश विदेशात चर्चित बौद्धगया आंदोलनासंदर्भात. जगभरातील बौद्धाची ऊर्जा प्रेरणास्थान असलेल्या ठिकाणी गैरबौद्धांनी अर्थातच मनुवाद्यांनी कब्जा केलेला असल्याने केवळ देशातच नव्हे तर संपूर्ण जगात याचे तीव्र पडसाद उमटले असून जगभरातून प्रचंड पाठिंबा मिळत असून महाविहार बौद्धगयाबाबत बौद्धांच्या तीव्र भावना आहेत. आंदोलन दडपण्याचे शर्तीचे प्रयत्न गल्ली ते दिल्ली झाले, मात्र आंदोलन थांबेनाच. त्याचाच एक भाग म्हणून अहिल्यानगर जिल्हा बौद्धजन आंदोलन समितीद्वारा आंदोलनाची जोरदार तयारी होत असून सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या रॅली संदर्भाने कोर कमिटीद्वारा पूर्वतयारी संदर्भात अनेकदा बैठक मीटिंग घेण्यात येऊन भव्य अशा रॅलीचे आयोजन सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी निश्चित करण्यात आले आहे. या संदर्भात तालुका स्तरावर बंधू भगिनीशी सुसंवाद साधत वेळ तारीख निश्चित करीत सर्व पक्ष संघटना बाजूला ठेवून महाविहार बौद्धांच्या श्रद्धेचा अस्मितेचा विषय असल्याने सर्वांनी सामील व्हावे असं आवाहन देखील कृती समिती अहिल्यानगर यांच्या वतीनं गाव शाखेपर्यंत करण्यात आले आहे. महाबोधी महाविहार मुक्ती रॅली संदर्भाने बी टी ॲक्ट जो एकोणीसशे एकोणपन्नासला बनवला आहे तो रद्द करा, महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या अशा मागणीचे निवेदन माननीय राष्ट्रपती भारत सरकार नवी दिल्ली, माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान भारत सरकार दिल्ली, माननीय नितीश कुमार मुख्यमंत्री बिहार यांनाही या संदर्भात कृती समितीच्या वतीने निवेदन पाठवण्यात येत आहे. स्थानिक जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांनाही समस्त बौद्ध बांधवांच्या व कृती समितीच्या वतीने या दिवशी निवेदन दिले जाईल. अहिल्यानगर जिल्ह्यातील समस्त बौद्ध बांधवांनी होणाऱ्या भव्य रॅलीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपली ताकद दाखवावी असे आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात येत आहे. सोमवार दिनांक सोळा जून रोजी रॅलीचा प्रारंभ मार्केट यार्डमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा वेळ सकाळी अकरा वाजता निघून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, क्रांतीसूर्य महात्मा फुले पुतळा, नवीन मनपा कार्यालय मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय असा या रॅलीचा प्रवास असणार आहे. यावेळी स्थानिक पदाधिकारी, कृती समिती यांची मनोगते व निवेदन देणे असे नियोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी मुख्य संपादक स्मिता बाबरेसह मी राम बीडकर, अहिल्यानगर.